शंभर.
दोन जाळ्या शंभर. याचं आहे काय?
हा, ये
म्हणजे शंभर रुपये का? एवढं का कमी?
आज जास्त माल आला, आवक जास्त आहे.
माल जास्त आला, माल चांगला आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे गावठी वांग्याचा?
तीनशे.
तीनशेपर्यंत. शंभर रुपये कॅरेट गेलेले अशा प्रकारे. तेराशेला सहा कॅरेट. तुमचा काय भाव गेला? या गावठी वांगे नाही, एकवीसशे रुपयाला सहा कॅरेट. एकवीसशे आहेत. मेघना वांगे दोन हजाराला दहा कॅरेट, म्हणजे दोनशे रुपये कॅरेट. दोनशे ना? कोणती व्हेरायटी दादा माहीत नाही. मेघना असेल. दोनशे रुपयाला चार कॅरेट जळगाव भरता.
सत्याऐंशी रुपये.
सातशे रुपयाला आठ कॅरेट. बारटोक का दादा?
हम्म बारटोक आहे. फासली आज आमची दीडशे तरी जायला पाहिजे.
ते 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 काय भाव गेला?
सव्वाशे गेला ते.
लांबडी वांगे सव्वाशे, सव्वाशे रुपये कॅरेट गेलेला मित्रांनो. अशा प्रकारची शिमला पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो गेलेली आज चारशे पंचवीस रुपये कॅरेट. चारशे पंचवीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन. आठ हजार सातशेला वीस कॅरेट.
तुला कुठं माणूस आहे
वीस
ए ऐक ना, वायपी तू वाहतो ना काळा कुठे मला सांग वायपी.
काळा बैल बाजारात आहे.
हा बैल तो तो कोणत्या
आपला एम जीचा गाडा माहिती आहे का? एम जीचा
एम जी
पॅलेडियन व्हेरायटी
एम जी त्या बाजूनी पाठीमागं का एम सी गाळा माहिती तुला?
नाही, एम जीच्या पाठीमागं. एम जीला पाठ्यामागून फक्त.
तीन हजार आठशेला दहा कॅरेट. तर चायना काकडी चार हजार नऊशे पन्नासला अकरा कॅरेट. किती पडलो? साडेचारशे. कोणती व्हेरायटी? हा, ध्रुवा. तुमचा काय भाव गेला?
हे लेबल जाव ना.
द्या ना लेबल, द्या ना. सात हजार तीनशेला पंधरा कॅरेट.
कोणाला आहे? किती आहे? अकरा शुक्ल आहे, अकरा. हे बाई एक नाही. लोट दरीच्या मागे लोट.
चौवेचाळीसशे पंच्याहत्तरला आठ कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
संतोष.
हा,
संतोष
याची व्हेरायटी कोणती?
संतोष.
संतोष. नवीन व्हेरायटी आहे का? बरं, एवढाच माल आला. अजून काय आलं दादा? अजून काय आणलं? पस्तीसशे पंच्याहत्तरला नऊ कॅरेट. पंकज जरा लेबल ठेवा सांभाळून, तुमचं आहे ना हातात ठेवा. चार हजार आठशे पन्नासला अकरा कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा? व्हेरायटी कोणती?
ही शाईन.
Shine variety. ही कोणती व्हेरायटी हो? निर्मल. सत्तावीसशे पंचवीसला पंचवीस कॅरेट. जरा
चांगला माल आहे.
नाही, चांगला नाही एवढा. जा ना, जायचं का? पाचशे पन्नासला चार कॅरेट.
हे कोणाला आहे?
माझं नाही हो, बघा ना, नाव लिहिलं त्याच्यात.
कोण आहे इथं जाळेवाला?
काय माहिती
ए अरे कोण आहे इथं? तुम्ही का? ए अरे कोणी इकडे जाळेवालं? या चार कोणते आहे?
झालं का? चोवीसशे रुपयाला दहा कॅरेट. कोणती व्हेरायटी हो?
व्हरायटी निर्मल अठ्ठेचाळीस.
धरा. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, दोनशे चाळीस रुपये कॅरेट गेलेला मित्रांनो आजचा माल पाहू शकता.
चार हजार सातशेला नऊ कॅरेट. हे काय तुमचं आहे नाही समोर? प्रगती का व्हेरायटी? प्रगती मग हां, नंदिता व्हेरायटी. नंदिता व्हेरायटी, नंदिता.
काय करायचं?
द्या ना, काम आहे मला, फोटो काढा. एकशे साठ रुपये ओझं. कोणती व्हेरायटी? मधुबनी.
मधुबनी.
किती आणले होते आज?
आठ पासष्ट होते.
पासष्ट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा?
दोनशे.
दोनशे. कमीत कमी?
कमीत कमी दोनशे सत्तर, एक सत्तर.
एकशे सत्तर. ठीक आहे, धन्यवाद. आम्हाला उशीर. मामा काय भाव दिली?
दीड रुपया.
किती म्हणजे?
दीड रुपया.
दीड म्हणजे दीडशे. अच्छा, ते मोठा माल विकला का होता ना तो?
हा, तो माल गेला.
संपलं ना.
याच्यात दोन कंदी एक्स्ट्रा आहे.
बारा आहेत का?
हा.
दीडशे. फायनल काय भाव दिली?
हा, फायनल तुम्ही बोला.
फायनल काय भाव दिली? मला फक्त भाव भाव काढायचा आहे बस.
हा, फायनल ना.
भाव काढायचा आहे बस. हां, ती दोनशे दिली.
ती दोनशे ना देईल.
दिले आणि हे ना एकशे वीस रुपयाने दिले.
अच्छा, हां, एकशे वीस रुपये कॅरेट ब्रोकली.
बस.
बारा नग का? दोन दोन वापर का शिल्लक?
हा, हो, दोन एक्स्ट्रा आहे.
दोन एक्स्ट्रा आहेत ना?
याच्यात दोन एक नाही आता हे.
कसा दिला दादा कांदा?
चारशे चारशे.
चारशे रुपये कॅरेट.
घ्या अजून.
हा बारीकवाला
तो अडीचशे रुपये हो.
अडीचशे.
चारशे चारशे.
अडीचशे रुपये कॅरेट बारीकवाला.
चौदा किलो माल, चौदा किलो मोजून घ्यायचे, नाही भरले तर पैसे द्यायचे नाही.
चौदा किलो आहे आजी, चौदा किलो आहे हा.
मोजून घ्यायची, पैसे नाही नाही भरले तर द्यायचे नाही. तुला कमी पडली तेवढी मी याच्यातून देईन, दुसऱ्या जायतून भरून देईन.
साडेपाचशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो आजचे फायनल बाजारभाव. भेंडी चौदा किलो वजन आहे कॅरेटचे.
नुसता माल चौदा किलो आहे, जाळीने नुसता माल चौदा किलो आहे.
तुम्ही दोनशे रुपये आता.
किती? दोनशे. दोनशे रुपये कॅरेट पत्ताकोबी. कोणती व्हेरायटी आहे?
हे
ही माईक अठरा गावठी भाऊ.
क्वार्टर आहे.
मायको अठरा गावठी. मायको अठरा दोन दोनशे रुपये कॅरेट.
अरे एकदम टॉप आहे. चायनीजला सगळ्यात चालणार आयटम आहे तो.
चायनीजला चालणारा.
चायनीजला सगळ्यात चालणार आयटम आहे.
फक्त दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो चालू आहे, या घेऊन जा. चाल द्या. काल लिलावात सोळाशे रुपयापर्यंत होती इथंच क्विंटल. लिलावात टाकू शकता.
ज्ञानेश्वर भगत ना तुम्ही, त्यांच्या युट्यूबला टाकू ना आपण.
हो आयला टाकला नाही का, घेतोय ना. दोनशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो फक्त. चला हां चालू आहे ना. पालक कधी दिली? किती रुपये जुडी आहे?
सात रुपये.
सात रुपये. ते वजनही आणले का तुम्ही? कमी आहे.
वजन आणले.
कोणती व्हेरायटी?
हा, ही व्हेरायटी तलवार आहे, तलवार लंबी टाईप.
व्हेरायटी फायनल काय भाव विकली?
फायनल पाचशे रुपये लागेल.
काय भाव?
पाच
लोंगी किती लागल? पाचशे रुपये कॅरेट तलवार मिरची. सर का बाबा दहा किलो किती? दहा आहे का?
दहा
पाचशे रुपये कॅरेट म्हणतात तलवार मिरची, दहा किलो वजन कॅरेटचं.
जाय जाय टाक बरं, काट्यावर टाक, काट्यावर टाक. दहा किलोच्या वर नाही भरला तर येऊ नको पैसे. चाल चाल, पुढंच घ्यायला पाहिजे ते.
बाबा काय भाव आहे आज?
आज अडीचशे लावले.
अडीचशे. अडीचशेने दिला डायरेक्ट. आज अडीचशे रुपये कॅरेट म्हणता बाबा. दहा सत्तावन्न ना? माल पाहू शकता मित्रांनो, अडीचशे रुपये कॅरेट आहे आजचे बाजारभाव. दहा सत्तावन्न व्हेरायटी.